नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगताय का?
नमस्कार. माझं नाव अभय धनंजय जोशी, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
सर, आपला हे जे ऊस पिकासाठी आपण जे केरनचं मार्गदर्शन घेतलं, तर हे आपला हा ऊस अं, कधी तुटला?
हां. पंधरा मार्च अं, जानेवारीला तुटलाय.
पंधरा जानेवारी.
पंधरा जानेवारी.
बरं, आपली अं, लागण आहे का खोडवा आहे हा?
खोडवा ऊस आहे.
खोडवा ऊस आहे का?
हां.
मग आपण जे केरनचं मार्गदर्शन घेतलं, तर हे किती दिवसानंतर घेतलं आपण हे ऊस पिकासाठी?
हां. अं, चार महिन्यानंतर केरनचं मार्गदर्शन घेतलंय.
बरं, मग आपण केरनचं मार्गदर्शन घेतल्यानंतर आपल्याला ऊस पिकामध्ये काय काय फरक जाणवले?
हां. आता या ऊस पिकामध्ये आम्ही याला फक्त केरनचा एकच स्प्रे घेतलेला आहे.
हं.
तर स्प्रे घेण्याच्या आधी कांडे, एक एक कांडे ते चार बोटाचे आहे.
बर.
त्याच्यानंतर तिथून पुढे जी कांडी निघालेली आहे स्प्रे घेतल्यानंतर, orycaneचा स्प्रे घेतल्यानंतर, तर एक एक वीत ते नऊ नऊ इंचा इतकी कांडी निघाली आणि सगळी कांडी निघालेली आहेत.
हां. हां. बर.
असा केरनचा बऱ्यापैकी रिझल्ट आलेला आहे.
बर, मग केरनचं मार्गदर्शन घेऊन घेऊन तुम्ही समाधानी आहात का?
हा हा नक्की.
पानामध्ये तुम्हाला काय फरक जाणवले?
पानाची अं, रुंदी मोठी आहे, चांगले काळोखी आहे आणि सर्वच्या सर्व कांड उंच लांबच्या लांब हे केरनचा चांगला रिझल्ट आलाय.
हां. ओके. म्हणजे कुठलंही बेड बघितलं तरी आपण अं, सगळं
कोणत्याही बेटामध्ये बघा तुम्ही कांड्याचे, हे बघा कांड लांबच्या लांब आहे असं.
हां. मातीमध्ये फरक आपल्याला काय जाणवला?
माती पण आहे भुसभुशीत आहे असं.
हं. जरा उकरून दाखवता का जरा?
हा, हे बघा.
अरे, भरपूर भुसभुशीत आहे म्हणजे.
हा.
हा आपला ऊस भिजवून साधारण किती दिवस झाले?
ऊस भिजून एक आठवडा झालाय, एक महिना झालाय.
एक महिना का? तरी पण म्हणजे अजून एवढी ओल आहे ना, वा- वावर एवढं भुसभुशीत आहे.
हा, आहे, ओला आहे, भुसभुशीत आहे,
मग तुम्ही केरनचं मार्गदर्शन मार्गदर्शन घेऊन तुम्ही समाधानी आहात.
समाधानी आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल?
काही इतर शेतकरी हे कांड्याची साईज, खालची कांडी आणि हे बघून लोक घेत आहेत, म्हणजे केरनचं मार्गदर्शन मागतायत की चांगले.
ओके, धन्यवाद सर, आपण एवढा केरन कंपनीसाठी एवढा बहुमूल्य वेळ वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
हा, धन्यवाद.